काय मी आजचं जे आंदोलन आहे आम्ही कलेक्टर ऑफिसला जिल्हाधिकारी साहेबांना आज निवेदन दिलं की जे राज्याचे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे हे इतके निर्लज्ज असा निर्लज्ज मंत्री असा हलकट मंत्री या राज्याने पहिल्यांदा पाहिलाय की जो या शेतकऱ्याचं त्या विधिमंडळात प्रतिनिधित्व करतोय ज्याच्या हातामध्ये या शेतकऱ्यांचा कल्याण करण्याच्या योजना ज्याच्याकडे आहे ज्याला तो अधिकार आहे हा तो कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांचा साठी त्याचा चांगला उपयोग करत नाही आणि मला असं वाटतं की वारंवार त्यांना कृषी मंत्री झाल्यापासून शेतकऱ्याचा अपमान केला वारंवार त्यांनी चुकीचे विधान चुकीचे वक्तव्य केले आणि त्याच्यामुळे या राज्यातला शेतकरी दुखावला या स्थानिक प्रश्न ज्या शेतकऱ्याचे आहेत यांची सरसगट कर्जमाफी झाली पाहिजे यांनी निवडणुकीच्या आधी या ठिकाणी घोषणा केल्या होत्या या सरकारने की आम्ही या ठिकाणी निवडून आलो तर शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करू ती यांनी केली नाही नंतर या ठिकाणी पीक विम्याच्या संदर्भात एक रुपया भराने पीक विमा देऊ कोणालाही तो, तो पीक विम्याचा लाभ या ठिकाणी मिळत नाही आणि तो काय बोलला होता की बाबा तुमचा ढेकाचा पंचनामा करा का म्हणे म्हणजे तो काही अगदी त्याची विधानं काढली तर ते खूप विधानं बोलण्यासारखी आहे आणि नुकसान भरपाई आणि या ठिकाणी जेवढे काय आजपर्यंत आतवृष्टी झाली दुष्काळ पडला वेगळ्या वेगळ्या शेतकऱ्याचे संकट आले पण याच्यामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी या क्षेत्राला नुकसान भरपाई केली नाही जेव्हा जेव्हा याला शेतकरी हे शेतकऱ्याचे प्रतिनिधी भेटायला गेले असतील कोणी आंदोलन केले असतील त्या त्यावेळेला हो तुम्ही सगळ्या क्लिप आजपर्यंत या कोकाट्यांच्या बघा की त्यांनी त्या सगळ्या शेतकऱ्याच्या विरोधात बोललेला आहे त्यांनी शेतकऱ्याची टिंगल टवाई केली शेतकऱ्याला त्यांनी अगदी कुचकर समजलं आणि अशा पद्धतीचा माणूस मला असं वाटतं की आता अधिवेशन आपल्या राज्याचं सुरू होतं सगळ्या राज्यातील जनतेला आशा होती की देशामध्ये राज्यामध्ये आपल्या या शेतकऱ्याचा कर्जमाफीची घोषणा होईल आणि अनेक विविध योजना शेतकऱ्यासाठी होतील परंतु तसं नाही होता शेतकऱ्याची या राज्यातील तमाम शेतकऱ्याची पायी निराशा आली आणि हा कृषी मंत्री मला असं वाटतं की हा प्रश्न उत्तरात सुद्धा हजर त्या विदर्भात राहत नव्हता अनेक सिनियर नेते होते ज्यांनी पस्तीस पस्तीस चाळीस चौतीस चाळीस चाळीस वर्ष त्या सभागृहात काम केलं विरोधी पक्षामध्ये आहेत त्यांनी शेतकऱ्याच्या बाजू मांडल्या त्यांना उत्तर सुद्धा द्यायला हा तिथं उपस्थित राहत नव्हता कधी कधी चुकून राज्यमंत्र्याला सकाळचं सेशन झालं तर संध्याकाळी राज्यमंत्र्यांनी कुठेतरी थाप उत्तर दिली अशा प्रकारच्या माणसाने मला असं वाटतं की शेवटचा कळस हे शेतकऱ्यासाठी एकत्र काही केलंच नाही परंतु त्या विधिमंडळामध्ये जे काही लोकशाहीचं मंदिर आपण ज्याला म्हणतो तिथं बसून तुम्ही पाहिलं असेल की तो मोबाईलवरती खुशाल रम्मीचा डाव खेळतोय हा जुगार खेळतोय आणि अशा पद्धतीचं वाईट त्याचं हे वागणं मला वाटतं या राज्यासाठी चांगलं नाहीये म्हणून आम्ही आज मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं त्या मार्फत की मुख्यमंत्री साहेबांना आणि अजित दादाला आमची विनंती असेल की त्यांनी ताबडतोब तात्काळ शेतकऱ्याचं किमान अपमान तरी आता जो झाला तो सह आम्ही करणार नाही तात्काळ त्यांचा राजीनामा घ्यावा आणि या ठिकाणी त्याला या ठिकाणी राज्याला चांगला नवा कृषी मंत्री द्यावा अशी या ठिकाणी अपेक्षा आहे पण जर हा राजीनामा त्यांनी मंजूर केला नाही किंवा घेतला नाही आणि अशी जर दडपशाही त्यांनी जर चालू ठेवली तर निश्चितपणाने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चार पवार साहेबांचा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र आंदोलन या ठिकाणी शेतकऱ्यांच्यासाठी या ठिकाणी आम्ही करणार आहोत